इको सेन्सिटिव्हमधील दोन गावे वगळण्यासाठी प्रयत्न करण्याची ज्येष्ठ नेते पवार यांना विनंती. इको सेन्सिटिव्हमधील दोन गावांमुळे आजरा कारखान्यास उपपदार्थ निर्मितीस अडथळा. केंद्रीय मंत्र्यांशी चर्चेचा दिला शब्द.
आजरा तालुक्यातील वसंतराव देसाई आजरा साखर कारखान्याच्या नजीकच्या गौसे आणि दर्डेवाडी या गावांचा समावेश इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये झाल्यामुळे कारखान्याच्या उपपदार्थ निर्मिती प्रकल्पास अडचणी येत आहेत. याबाबत कारखान्याचे अध्यक्ष मुकुंदराव देसाई यांनी पुणे येथे ज्येष्ठ नेते खासदार शरदचंद्र पवार यांची भेट घेतली. त्यांनी सदर गावे इको सेन्सिटिव्ह झोनमधून वगळावीत यासाठी सहकार्य करण्याची विनंती पवार यांना केली. या विनंतीची दखल घेत खासदार पवार यांनी सविस्तर माहिती घेतल्यानंतर पर्यावरण मंत्री भूपेंद्र सिंग यांची दिल्ली येथे पुढील आठवड्यात भेट घेऊन हा विषय मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. यासाठी कारखान्याच्या शिष्टमंडळाने दिल्ली येथे उपस्थित राहावे अशा सूचना त्यांनी दिल्या. या भेटीवेळी राष्ट्रवादी पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, कारखान्याचे संचालक उदय पवार, अशोक तरडेकर, दिगंबर देसाई, कार्यकारी संचालक संभाजी सावंत, मुख्य शेती अधिकारी विक्रमसिंह देसाई आदी उपस्थित होते. कारखान्याच्या भविष्यासाठी आणि स्थानिक विकासासाठी ही चर्चा महत्त्वपूर्ण ठरणार असल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.